हॅलो, कशा आहात तुम्ही फ्रेंड? I hope तुम्ही मजेत असेल. आता संध्याकाळचे वाजले 4:30 आणि मी ब्लॉग स्टार्ट करते. खूप दिवसानंतर ब्लॉग स्टार्ट करते. काही थोडंफार समजून घ्या मला, खूपसे प्रॉब्लेम्स असतात, ते करत करत मॅनेज करत करत होत नाही. काही वेळेस खूप कामं आवड असते तरी काही कामं करता येत नाही. तर तसं बघा आता 4:30 वाजले आणि मी आता जस्ट एक कपाट आवरून आलेली आहे. पोरी घरी नाही आहे आणि हा आवाज येतो त्याला इग्नोर करा, वरती फर्निचरचं काम चालू आहे. <coughs> तर आता मला ना पिको फॉल करायला घ्यायचे साड्यांना, तर मी तेच करायला घेणार आहे. म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करू, आज बनवूया. खूप दिवसापासून म्हणते शॉर्ट व्हिडिओ टाकते मी, पण लॉंग व्हिडिओ नाही टाकले अजून, सुरुवात नाही केली नवीन परत. तर म्हटलं करूया. कुठेतरी इच्छा अधुरी अपेक्षा ते म्हणतात ना, किंवा असं म्हणा की मला तुमच्याशिवाय करमतच नाही, तुमच्याशी बोलल्याशिवाय मला होतच नाही. जेव्हा यूट्यूबवर मी ब्लॉग टाकते ना, मला एक छान असा अनुभव येतो, मला खूप छान वाटतं. मी करते काय ते, मी सगळ्यांपर्यंत पोहोचते, सगळेजण मला कमेंट करतात, रिप्लाय करतात, लाईक करतात, शेअर पण करत असतील. I think मला तरी वाटतं की तुम्ही सगळेजण माझ्यासाठी एवढं तर करतच असाल. तर खूप छान वाटतं मला की आपण काहीतरी करण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला सगळेजण सपोर्ट करताय. तर चला तर आपण आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. तर आता मी पिको फॉलला घेते, पण तुम्हाला मी त्याच्या अगोदर मी सकाळी एक ब्लॉग टाकला होता, आठवतं ना? बघितला होता की नाही तुम्ही? बघितला नसेल तर नक्की बघा. तर मी सकाळी ब्लॉग टाकलेला आहे आज बँगल्सचा. सागरन त्यांनी जे टिफिन बनवून दिले, टिफिन भरून झाल्यानंतर ते गेल्यानंतर कंपनीत मी तो ब्लॉग शूट केला आणि एडिटिंग करून टाकला आहे. माझी जुनी बांगडी होती, तिच्यावरचं जे जे मटेरियल होतं ते काढून फेकलं आणि तिला पूर्ण क्लीन केलं. चला मी तुम्हाला दाखवते ती बँगल्स आता कशी वाटते. नमस्कार, कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असाल. काल आपण व्हिडिओ बनवायला घेतला, त्यानंतर डायरेक्ट मी आत्ताच घेतलेला आहे. पिको फॉल केलेले आहे साड्यांचे. आणि आज अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीयाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. मी दिवसभर आज घरच आवरत होते. ॲक्च्युली पोरी नाही ना, त्यामुळे घर आवरणं होऊन जाते. तर मी इथे घर आवरून आज बरंचसं क्लिनिंग केलं. क्लिनिंग झाल्यानंतर आता आहे ना संध्याकाळचा टायमिंग आहे. मला सकाळी नैवेद्य दाखवायचा नव्हता, त्यामुळे मी आता आमच्या पुरतंच पुरण घातलेलं आहे, पुरणपोळ्या करते. प्लस खूप छान छान रोमॅन्टिक गाणे ऐकते. मला फार आवडतं गाणे ऐकायला, गाणे ऐकायला, डान्स करायला फार आवडतं, पण टाईम तेवढा भेटत नाही. तर गाणे नक्कीच ऐकते मी. माइंड फ्री होऊन जातं, फ्रेश होऊन जातं आणि खूप छान रिलॅक्स वाटतं. तर तुम्ही बघू शकता, आता मी तुम्हाला दाखवते माझ्या घराची अवस्था. म्हणजे घर आवरलेलं आहे, अवस्था तशी नाही, पण दाखवते मी काय केलं आहे तुम्हाला आज. चला तर मग बघूया आपण. तर आमचं इथे न्यू मेंबर आलेला आहे सध्या. सागरांना गिफ्ट भेटलेलं आहे, स्पीकर. हा तुम्हाला दिसतोय ना, तो स्पीकर आहे. तिथं क्लीन केलं, पण साहेबांनी परत तिथंच वस्तू ठेवल्या. आणि आमच्या साहेब आल्यानंतर सगळी मशीन बिशीन ठेवून दिली. इथे माझे गाणे चालू आहे टीव्हीवर, ट्रायपोड आहे. त्यांच्या आत्ताच्या या ट्रॉफ्या आहे त्या त्यांना आत्ता भेटलेल्या आहे. आणि ठेवायला आमच्याकडं जागाच नाही आहे. बघू शकतात वरती किती ट्रॉफी आहे. आणि ही माझी मशीन, पिकोफॉल झालेल्या आहे साड्या. मी आणि आत्ता मी एक व्हिडिओ बनवला होता, पण तो व्हिडिओ पूर्ण झालाच नाही, माझ्या फोनने परत दगा दिला. तर ही सुंदरशी अशी बॅग तुम्हाला इकडे दाखवते मी. ही सुंदरशी अशी बॅग मी एका ब्लाऊज पीसपासून रेडी केलेली आहे. दोघं साईडने आहे बघा हे वर्क, खूप सुंदर अशी वाटते. आणि मध्ये कप्पा पण आहे बरं का, हे एक अजून मध्ये कप्पा आहे. आणि हा भरपूर मोठा पेस आहे आपल्याला बॅगमध्ये. आणि हा बेल्ट दिला आहे, वन साईड आपण कॅरी करू शकतो. तर ही खूप सुंदर बॅग बनलेली आहे. आणि आता मी 2-3 बॅग बनवल्या, त्या पण तुम्हाला दाखवते मी. तर ही ब्लॅक पोटली बॅग ही सर्वांनाच आवडली आहे, खूप सुंदर अशी आहे, बघू शकतात. प्लेन फॅब्रिकमध्ये माझं ब्लाऊज पीसमधनं उरलेली होती ही. बघू शकतात किती सुंदर बॅग बनलेली आहे ना. त्या 3 बॅग बनवल्या, 2 एक कस्टमरच्या होत्या, त्या दिल्या गेल्या आहे. मी आता दाखवते तुम्हाला स्वयंपाक. तर किचन थोडंसं पसार आहे, इग्नोर करा. हे पुरण आत्ताच सागरन त्यांनी मला गाळून दिले. हो, कधी कधी मला हेल्प करतात सागरन ते. रसई झालेली आहे, चटका बसला मला. भातही झालेला आहे. कुरडई आणि पापड टाळायला नाही म्हणताय, त्यामुळे कुरडई आणि बिना पापडची राहील. आणि आमचं फ्रीज आज बघा, आज मी खूप क्लिनिंग केलेलं आहे. फ्रीज नीट नेटकं क्लीन केलेलं आहे मी. वरती फ्रीज कवर, आणि खालचा बॉक्स ठेवायचा बाकी आहे, थोडंसं इग्नोर करा. आणि इथे आंब्याचा रस ठेवलेला आहे मी. मला पुरणपोळी का आवडते त्याचं एकमेव कारण, आंब्याच्या रसबरोबर खूप टेस्टी लागते. आणि हे आमचे देवबाप्पा. आणि इथे सागरण त्यांनी आवरलंच नाही आहे, मला हात लावायचा नाही तर ते बी पसारा आवरणार नाही. तर हे 2-3 दिवसानंतर मी सगळं आवरून घेईल, व्यवस्थित क्लीन करून घेईल. तर आता मला पुरणपोळी बनवायची आहे, त्यामुळे पीठ पाजतंय तोपर्यंत म्हटलं व्हिडिओ तर स्टार्ट करू. चला.
तर इथे माझी पुरणपोळी लाटून झालेली होती. गरम गरम तव्यावर मस्त छान भाजून घ्यायची आहे. तर एकीकडे पुरणपोळी तव्यावर टाकलेली आहे आणि दुसरीकडे लाट्या लाटून घेते. पुरणपोळी उलटून घ्यायची. बघू शकतात तर किती मस्त छान फुगलेली आहे. त्याच्यावर मी आता साजूक तूप टाकून दोघं साईड छान भाजून घेणार आहे तूप लावून. तर तूप लावून झालेले, पोळी पलटून झालेली आहे. तोपर्यंत आपल्याला एकीकडे अजून पोळी लाटून घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.